आवळ्याला बहुगुणी का म्हणतात हे सर्वांनाच माहिती आहे, कारण आवळा हा शरीरासाठी खूप उपयुक्त असतो आणि तसं पाहिलं तर कच्चा आवळा हा आपण जास्त प्रमाणात खाऊ शकत नाही, पण आवळ्यापासून जर आवळा कॅन्डी बनवली तर लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वच जण असे आवडीने खातात आणि कॅन्डी एकदा बनवली ना तर वर्षभर आपण ती खाऊ शकतो, बिलकुल अशी खराब होत नाही. तर ही आवळा कॅन्डी कशी बनवायची ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला लगेचच सुरुवात करूया.
आवळा कॅन्डी बनवण्यासाठी इथे मी एक किलो आवळे घेतले, ते स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतले आणि इकडे गॅसवरती एका टोपामध्ये पाणी सुद्धा तापत ठेवले. आज मी हे आवळे चाळणीमध्ये स्टीम करणार आहे. इथे सर्व आवळे चाळणीवरती मी ठेवून घेतले, त्यावरती आता झाकण ठेवायचे आणि पंधरा ते वीस मिनिट हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे. इथे पंधरा वीस मिनिट झालेत, आपण आवळे स्टीम करायला ठेवले होते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे स्टीम झालेत, तर असे पूर्ण उकललेत, असे त्यांना भेगा पडल्यात, म्हणजे आवळे चांगले मस्त असे स्टीम झालेत. असेच असे उकडून घ्यायचेत व्यवस्थित. तर ते आता आपण काढून घेऊ आणि थोडे थंड करून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता आवळे पूर्ण थंड झालेत, ते आता सोलून घ्यायचेत, मस्त असे उकललेत. तर त्यामधील असं बी आहे ते काढून घ्यायचंय आणि त्याच्या अशा पाकळ्या खोलतात त्या अशा बाजूला करून घ्यायच्यात. अशाप्रमाणे सर्व असे आवळे सोलून घ्यायचे. तर आता हे बाकीचे सर्व आवळे सुद्धा मी सोलून घेते आणि नंतर दाखवते. इथे मी सर्व आवळे असे सोलून घेतलेत, सर्व अशा पाकळ्या वेगळ्या करून घेतल्यात. तर आता त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतले, त्यामध्ये हे सर्व आवळे आता घालून घ्यायचे. आणि इथे आपले एक किलो आवळे आहेत, फक्त काही बी निघले तेवढंच त्यांचं असं वजन कमी झाले. तर त्यामध्ये आता सहाशे ग्रॅम मी गूळ घालणार आहे. तर बरेच जण एक किलोला एक किलो सुद्धा घालतात, पण सहाशे ग्रॅम जरी घातला तरी पण व्यवस्थित अशी गोड होते. त्यामुळे इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त म्हणजे सहाशे ग्रॅम गूळ घेतलाय, असा बारीक कापून तो घालायचा आहे. तर आता हा सर्व गूळ ह्या आवळ्याच्या फोडींमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
असं वरखाली करून घ्यायचं म्हणजे लगेच असं मिक्स होतो. इथे मी आवळ्याच्या फोडींमध्ये गूळ असा टाकून घेतलाय. त्यावर आता झाकण ठेवायचंय आणि तीन दिवस असंच मुरवत ठेवायचंय. फक्त प्रत्येक दिवशी एकदा तरी चमच्याने असं हलवून घ्यायचं, नाहीतर त्यावरती बुरशी चढते. तर अशा प्रकारे झाकण ठेवायचंय, उन्हात ठेवायची अशी काही गरज नाही. तर तीन दिवसानंतर इथे तुम्ही बघू शकता आवळ्यांमध्ये आपण जो गूळ टाकला होता त्याचं पूर्ण असं पाणी झालंय, पूर्ण पाक तयार झालाय. आता हा चौथा दिवस आहे आणि पूर्ण असं मस्त आवळे भिजलेत एकदम. तर आता हे गुळाचं पाणी आहे ते काढून घ्यायचंय, म्हणजे ही आवळा कॅन्डी आहे ती पूर्ण अशी बाहेर काढून घ्यायची आहे आता. तर इथे एक मी वाटी ठेवली आहे खाली आणि त्यावरती ही चाळण ठेवली आहे, त्यामध्ये आता हे काढून घ्यायचंय, कारण हे आवळे भिजवलेलं गुळाचा पाक आहे तो सुद्धा आपल्याला टाकून नाही द्यायचा आहे, ते पण आपल्याला उपयोगी पडतो. फक्त जेव्हा आपण तीन दिवस आवळे भिजवतो तेव्हा दर दिवस एकदा तरी दिवसातून चमच्याने असं हलवून घ्यायचं. तर पूर्ण असे निथळून घ्यायचे, पूर्ण असं गुळाचं पाणी निघून गेलं पाहिजे. पूर्णपणे असे निथळले तर सुकायला सुद्धा पटकन सुकतात मग. तर ही आवळा कॅन्डी सुरुवातीला मी यामध्ये भिजवली होती, पण ह्या टोपामध्ये मला दुसरे आवळे भिजत ठेवायचे होते म्हणून मी ह्या वाटीमध्ये ही ओतून घेतली होती. तर हे सुद्धा मी बघा साखरेच्या पाकामध्ये दोन किलो आवळे असे भिजायला ठेवलेत, हे पण दोन दिवसांनी तयार होतीलच. तर इथे आता ह्या कॅन्डीमधला पूर्ण असा गुळाचा पाक निघून गेलाय. तर इथे हा गुळाचा पाक आहे तो बिलकुल असं फेकून द्यायचा नाही, एखाद्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा आणि दररोज थोडं पाणी टाकून त्यामध्ये हा घ्यायचा, म्हणजे आपल्या अन्न पचनासाठी चांगला असतो, म्हणून हे सुद्धा असे यूज करायचे, फेकून नाही द्यायचे बिलकुल. तर ही कॅन्डी आता एका ताटामध्ये मी ओतून घेतली आहे आणि व्यवस्थित अशी पांगून ठेवायची आहे, यापेक्षा थोडं मोठं ताट असलं तरी चालेल. आणि आता ही उन्हामध्ये दोन ते तीन दिवस चांगली सुकवून घ्यायची आहे आणि उन्हाची सोय नसेल तर पंख्याखाली सुद्धा सुकते, पण ऊन असेल तर शक्यतो उन्हामध्येच ठेवा, दोन तीन दिवसात मस्त सुकते. तर आता ही सुकवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे आवळा कॅन्डी मी दोन तीन दिवस मस्त उन्हामध्ये सुकवून घेतली आहे, चांगली सुकली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तोडली तर अशी आतपर्यंत व्यवस्थित सुकली आहे. तर अशी सुकवायची की पूर्ण अशी एकदम कडक सुद्धा नाही करायची आहे आणि ओली सुद्धा नाही ठेवायची, म्हणजे खायला पण ती व्यवस्थित लागते. तर आमच्या इथं खिडकीतून थोडंसं ऊन येतं, तिथेच मी अशी सुकवून घेतलेली आहे. तर तुम्ही पण अशी सुकवून घ्या. तर हे आवळा कॅन्डी आपली तयार आहे.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.